आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूयात, सुमित्रांना आता असं कळालेलं असतं की ओवीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. त्या विचार करत असतात की मी आता मोठ्यांच्या भांडणामध्ये माझ्या ओवीचा जीव असा नाही घालवू शकत, मला लवकरात लवकर ओवीला बघायला जावंच लागेल असं त्या म्हणत असतात. आणि आता त्या हॉस्पिटलमध्ये जायला निघाल्या आहे. तर इकडे ऋषिकेश आणि जानकीचं नेमकं सुमित्रा आईंबद्दलच बोलणं चालू असतं, कारण जानकीला सुमित्रा काय म्हणाले आहेत हे ऋषिकेशला ऐक ऐकायचं असतं आणि त्यामुळेच जानकीला तो सारखं विचारत असतो की सांग लवकर मला, तू घरी फोन केला होतास ना, मग अशी परिस्थिती असताना त्यांनी तुला पैशांची मदत का नाही केली? तेव्हा आता जानकीला मनातून असं वाटत असतं की आपण नाही सांगायला पाहिजे, कारण ऋषिकेशला अगोदरच आईंचा खूप राग आहे आईंवरती आणि जर मी असं सांगितलं तर अजून त्यांच्यामध्ये फूट पडेल, म्हणून ती गप्पच असते. आणि त्याच वेळेला तिथे डॉक्टर येऊन म्हणतात की तुमच्या ओवीला थोडं बरं वाटतंय, तुम्ही तिला पाहू शकतात. मग जानकीला बरं वाटतं, कारण तिचा विषय हा इथे स्टॉप होतो आणि त्यामुळे तिला असं वाटतं की ह्यावेळेस मी वाचली आहे, ही वेळ तर निघून गेली. आता ते हॉस्पिटलमध्ये जातात. तर आता डॉक्टर म्हणतात की पण कसं आहे ना, ओवीच्या बॉडीमध्ये जे पॉयझन आहे ना ते पसरलेलं आहे आणि त्याच्यासाठी काही मेडिसिन हवे आहे, तर तुम्ही पैशांची अरेंजमेंट करा. आता ऋषिकेश पुन्हा जानकीला म्हणतो की आपल्याकडे काहीच पर्याय नाही आहे, आपल्याला कोणी असं नाही आहे की आपल्याला हेल्प करेल, मी जातो आणि अरेंजमेंट करतो असं असं म्हणून ऋषिकेश हा हॉस्पिटलच्या बाहेर पैसे बघण्यासाठी जातो. तर इकडे जानकी एकटीच असते आणि मग त्याच वेळेला तिला सगळं काही आठवायला लागतं की कशा प्रकारे तिने फोन केला होता आणि तो फोन ऐश्वर्याने उचलला होता. आणि तेव्हा आता ऐश्वर्याने लगेच सुमित्राचे कान भरलेले असतात आणि सुमित्रा लगेच आता फोनवरती जानकीला असं म्हटलेली असते की काय गं, तुला लाज नाही वाटत का इकडे पैसे मागायला, गेलीस नाही ह्या घरातून निघून, मग तुमचा आणि माझा काही संबंध नाही आहे आणि याच्यापुढे जर फोन केला ना याद राख, तुला ओवीची शपथ आहे, यापुढे आम्हाला फोन करून कोणत्याही प्रकारची मदत मागायची नाही. आता ते शब्द जानकीला खूप लागलेले असतात, पण जानकी म्हणते मला अजूनही खात्री आहे की हे आई त्यांच्या मनाने बोललेले नाही आहेत, हे नक्कीच त्या ऐश्वर्याने त्यांना शिकवले आणि म्हणून त्या बोलतायत. मला माहीत आहे हे ऐश्वर्यानेच कान भरलेले आहेत आईंचे, नाहीतर असा पहिला क्षण आहे की ओवीला बरं नाही आणि आईंनी कोणत्या प्रकारची त्याच्यावर रिॲक्शन घेतलेली नाही आहे. तेव्हा ते पूर्णपणे खचून गेलेले असते. तर ऋषिकेश आता बाहेर जातो आणि त्याच्या हातामध्ये ते पार्वती यांनी दिलेलं जे काही सोन्याचं कडं असतं ते त्याने रिस्क घेऊन मोडायचं ठरवलं ठरवलेलं आहे, कारण आता पैसे तर नाही आणि डॉक्टर पैसे मागतायत म्हटल्यावर त्याला हे करणं भाग होतं. मग आता ते सोन्याचं कडं मोडून त्यातून भरपूर पैसे येतात आणि तेच पैसे घेऊन तो हॉस्पिटलमध्ये येतो. तेव्हा डॉक्टर इकडे जानकीला म्हणत होते की मॅडम अहो वेळ खूप निघून गेली आहे, तुम्ही काहीतरी करा, लवकरात लवकर अरे अरेंजमेंट करा, तुम्हाला पेशंट महत्त्वाचा आहे ना, मग कोणाकडून तरी घ्या आणि आम्हाला द्या पटकन, आम्ही आता तुमच्याकडून ॲडव्हान्सचे पैसे पण घेतलेले नाही आहेत, पण निदान तिच्या मेडिसिनसाठी तुम्हाला जे काही खर्च करावा लागणार आहे तो ऑन the spot करावाच लागतो, त्याच्याशिवाय आम्ही पुढची ट्रीटमेंट नाही देऊ शकत पेशंटला. आता तितक्यात डॉ इकडनं ऋषिकेश येतो आणि म्हणतो की थांबा डॉक्टर, पैशांची अरेंजमेंट झाली आहे, किती पैसे हवे आहेत तुमचे ते काढून घ्या. मग असं म्हटल्यावरती लगेच आता इकडे जानकीला आश्चर्य वाटत असतं की एवढ्या कमी वेळेमध्ये ऋषिकेशने एवढे पैसे आणले कुठून? मग आता जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश तू पैसे कसे अरेंजमेंट केले मला सांग जरा, कोणी दिले हे पैसे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की मला हे पैसे कोणी दिलेले नाही आहे, पण तुला आठवतं का पार्वती आईंनी माझ्यासाठी हातामध्ये एक कडं घातलं होतं आणि आज त्या कड्याची किंमत मला कळाली. मी किती म्हणजे माझं नशीब किती खराब आहे की मी आईने दिलेल्या वस्तूचं सुद्धा मोडून पैसा केला, तेही मुलीचा जीव वाचवण्यासाठी. म्हणजे माझ्यावर इतकी वाईट वेळ आलेली आहे की मी स्वतःकडे एक आठवण होती तीसुद्धा मोडून टाकली. जानकी रडायला लागते कारण तिलासुद्धा खूप वाईट वाटत असतं, कारण आईंनी खूप मेहनतीने खूप कष्टाने ते कडं बनवलं होतं आणि ते जुनं होतं. मेन म्हणजे त्याच्यामध्ये आईंच्या आठवणी भावना ह्या दडलेल्या होत्या आणि तू ते कडं मोडलंस असं जानकी ऋषिकेशला म्हणत असते. पण ऋषिकेशकडे पण पर्याय नाही कारण ते करणं भाग होतं. इकडे पोलीस पैशांसाठी तगादा लावत होते आणि मग आता पैशांची अरेंजमेंट कशी करणार होतो? तेव्हा आता ऋषिकेश जानकीला समजावू लागतो की प्लीज तू काळजी करू नकोस, पण मी योग्य केलेलं आहे कारण आपल्याला जानकीचा जीव खूप महत्त्वाचा आहे असं आता ऋषिकेश जानक जानकीला समजवत असतो. प्रेक्षकांनो, फायनली आता ओवीचा जीव वाचवलेला आहे आणि सुमित्रा आता ओवीलाच भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेव्हा आता ऋषिकेशच्या डोक्यातच गेलेला असतो तो राग की त्या फोनवर कशा प्रकारे बोलल्या होत्या जानकीबरोबर आणि म्हणून तो त्यांच्याकडे पाहतही नाही. पण सुमित्रा ह्या असं स्वतःहूनच येतात आणि जानकीला म्हणतात की अगं ओवी कशी आहे, मला तिला भेटायचं आहे असं म्हणून आता त्यांना ओवीला भेटायला जायचं असतं. आणि मग जानकी म्हणते हो आई, ओवीची तब्येत आता ठीक आहे, तुम्हाला जायचं असेल तर जा भेटायला. तेव्हा आता सुमित्रा या आतमध्ये जातात तर लगेच ऋषिकेश तिकडनं ओरडतो आणि म्हणतो की सुमित्रा रणदिवे मॅडम कुठे निघालात तुम्ही? अहो तुम्हाला माहिती आहे का एका मुलाची जेव्हा आईपासून ताटातूट झाली होती तेव्हा ना त्याला खूप त्रास झाला होता आणि आता तोच त्रास मला माझ्या मुलीबरोबर बायकोला सहन करू द्यायचा नाही आहे, तेव्हा तुम्ही या असं म्हणून एकदम सुमित्रांचा अपमानच करतो. आणि त्यामुळे तिथे आता सुमित्रासमोर खूप जणं असतात आणि सुमित्राला खूप फेल वाटतं, ते आता रडतच रागानेच निघून जातात. पण जानकीला मात्र असं काही पटलेलं नसतं. जानकीला खूप राग येत असतो की ऋषिकेशने हे चांगलं नाही केले. ते असं त्याला समजवत असते की ऋषिकेश तुला काय गरज होती आईंना बोलायची, त्या फक्त त्यांच्या नातीसाठी भेटायला आल्या होत्या आणि एक आजी म्हणून त्यांचं काय कर्तव्य चुकलेलं आहे असं म्हणत असतात. तेव्हा आता सुमित्रा घर घरी येते आणि रडायला लागते. लगेच आजी आणि ऐश्वर्या तिचे कान भरू लागतात की काय गं तुला सांगितलं होतं ना जायचं नाही म्हणून, कुठेच कशाला गेली होतीस? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की तुमच्या मोठ्यांच्या भांडणामध्ये मला ओवीला घ्यायचं नाही आहे, किती झालं तरी ती माझी नात आहे आणि ती जर एवढ्या मोठ्या प्रॉब्लेममध्ये सापडली आहे तर माझं कर्तव्य आहे की मी ते निभावणं. तेव्हा आजी म्हणतात काय गं सुमित्रा, तू तुझं कर्तव्य तर निभावलं आई होण्याचं, पण मग आजी आजीचं पण मग मुलाचं काय? हं तुझे सून आणि मूल त्यांचं काय, ते करतायत का कर्तव्य? त्यांना नाही लाज वाटली का नानांना असं ढकलून द्यायला? जिन्यावरून ढकलला ना नानांना जानकीने, हे तर विसरलात का तुम्ही? आणि मग कशाला गेला तिच्या हॉस्पिटलमध्ये तिकडे?
बोलत असते की हॉस्पिटलमध्ये कशाला गेला होता. तेव्हा आता सुमित्राला खूप राग येतो. ते म्हणतात की ऐश्वर्या तू तर गप्पच बस, असं समजू नको की चुका तुझ्या नाही आहे. मी आज गेली ना ते मी फक्त ऋषिकेश आणि जानकीकडे बघून नाही तर माझ्या ओवीसाठी गेली होती आणि किती झालं तरी ती माझी नात आहे. तेव्हा तू मला जबाबदारी शिकवू नकोस आणि एक लक्षात ठेव, चुकी तुझी आहे की मी डोळ्यावर पट्टी बांधली आणि तुझ्यासारख्या बाईवर विश्वास ठेवला. ॲक्च्युली मला असं म्हणायचं आहे की जानकी आणि ऋषिकेश हे चांगलेच होते, पण तू माझे कान भरवलेस आणि सगळं काही मला तुझ्या बाजूने वळवून घेतलं, पण त्याचा काही फायदा नाही ऐश्वर्या. मला कळालं आहे की तू कुठली पापी बाई आहेस ते. मी सगळं काही पाहिलेलं आहे. तू नानांना कशा प्रकारे हात धरून खेचत होती. इतकंच काय तर तू मला हॉस्पिटलमध्ये जाण्यापासून सुद्धा अडवत होतीस. म्हणजे तुझ्या मनात नेहमी कटकारस्थानच असतात का? तुला कोणाचं चांगलं बघवत नाही का? पण आज माझे डोळे उघडले की जानकी ही खरंच खूप चांगली होती आणि तिने प्रत्येक जबाबदारी वेळेवर सावरलीसुद्धा होती. तेव्हा तुझ्यात तुझ्यात आणि तिच्यात खूप फरक आहे. तेव्हा आता तुझी चांगलीच मी उतरवते असं सुमित्रा म्हणत असतात. तेव्हा आता प्रेक्षकांना ऐश्वर्याला कळालं आहे की ऐश्वर सुमित्राला कळालं आहे की ऐश्वर्या कोणत्या टाईपची मुलगी आहे. तर पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे की जानकीने तिची नि निर कंपनीची निरमा पावडर आणलेली असते आणि ती म्हणते की मी आजपासून एक बिझनेस स्टार्ट केला आणि त्याची सुरुवात मी तुमच्या म्हटलं आपल्या घरापासूनच करूया असं जानकी म्हणते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते अच्छा, निरमा पावडरचा बिझनेस चालू केला आहे का जानकी तू? मग ठीक आहे ना, डेमो होऊन जाऊ दे असं म्हणून आता ऐश्वर्या एक कपडा देते आणि बादलीमध्ये टाकते. आता वरतून पूर्ण हळद त्या व्हाईट कपड्याला लावून असं मिक्स करून ठेवते आणि म्हणते की जानकी खूप हिंमत आहे ना तुझ्यामध्ये, तू बिझनेस करायला निघाली आहेस ना, मग मला डेमो करून दाखव, ह्या कपड्यावरचा एकही डाग जाता म्हणजे राहता कामा नये एवढं काळजी घे. तेव्हा आता तो कपडा घेऊन जानकी सर्वांसमोर कपडे धुवायला बसते आणि तो कपडा तितक्या छान प्रकारे स्वच्छ करते की तो एकदम चकाकू लागतो, चमकू लागतो. आणि त्यामुळे जानकी आता ऐश्वर्याला म्हणते की हे बघ ऐश्वर्या, तू के खराब केलेल्या कपड्याला आता एकही डाग दिसणार नाही, कारण मी तो पूर्णपणे साफ केलेला आहे असं ती म्हणत असते. तेव्हा आता जानकी म्हणते की मी कपडाच काय तर माझं तुटलेलं नातं आणि माझं घर याच्यावरचं जे काही डाग आहे ते लवकरच दूर करणार आहे. तेव्हा आता जानकी म्हणते की तू सावध राहा ऐश्वर्या, मी पुन्हा येते असं म्हणून चॅलेंज करत आहे जानकी. पुढे काय काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे. पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.